Ganpati Bappa Morya बोल. अरे वा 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 वा. ना खाली घे ना, तो खाली घे ना, खाली घे ना. डोंबिवलीचा विघ्नहर्ता आलाय बाहेर, तुम्ही बघू शकता बाप्पाची मूर्ती. विजय असो, विजय असो. गणपती बाप्पा मोरया. आपण गणसंकुल मध्ये आहोत आणि आज आगमनासाठी भरपूर बाप्पा रेडी होत आहेत. हे बघा, लवकर आलो आपण, बारा वाजलेत आणि मला तर वाटतं आगमन यायला लेट होईल थोडं. आज भरपूर असे बाप्पा आहेत, तर बघूया आपण आता आपल्याला कुठल्या कुठल्या बाप्पांचं आगमन दिसतंय. रेडी झालेत हे बघा, प्रभावळ लावायचे. विद्याविहारचा विघ्नहर्ता. आणि इकडे आहे चेंबूरचा अष्टविनायक. मस्त मूर्ती आहे बदकावरती बसलेली, आपला मोरावरती सॉरी. बाळा
गेल्या वर्षी आणणार होतो, गेल्या वर्षी कसं ते त्यांनी स्पॉन्सर दिलं, त्याचं आपलं
कमी
जी हाँ, अंधेरी लो अंधेरी में जो अपना नवनीत मोटर्स है ना.
बाप्पा निघालेत आणि त्याच्या दरबारात त्यांच्या. हे बघा, हा जो मागाशी मी तुम्हाला मूर्ती उचलताना दाखवली तीच मूर्ती, इराणी वाडीचा राजा. पाठीमागची प्रभावळ बघा, आता प्रभावळमुळे अजून शोभा आली आहे मूर्तीला. मंडळाच्या पोरांची मेहनत बघा, अं, बाप्पाला उचललाय आणि आता ढकलत ढकलत अं, कारखान्यातून बाहेर घेऊन जातात. हा इराणीचा राजा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. बघा, हे सगळे कॅमेरामॅन टिपतायत तो क्षण म्हणजे बाप्पा बाहेर निघण्याचा. हे बघा, सगळ्यांचे मोबाईल कॅमेरावरती झालेत, कारण बाप्पाची मूर्ती बाहेर आली आहे कारखान्यातून आणि आता चालले आहे त्यांच्या अ, दरबारात, म्हणजे सिंहासनावरती विराजमान व्हायला. असा संदेश दिलाय, तुम्ही बघताय. हे बघा, हे विघ्नहर्ता, तुझ्या लेकींना मोकळा श्वास घेण्यासाठी त्यांच्या मनगटात बळ दे. शंभर टक्के स्लोगन. नक्षीकाम बघा डोळ्याचं वगैरे. आणि इथे रथावरती अ, विराजमान झालेत बाप्पा. तुम्ही बघताय बाप्पांची मूर्ती. आता आपण गणसंकुलमध्ये आहोत. लास्ट टाइम आपण आगमनाचा व्हिडिओ तिथून घेतला होता, बाहेरून ब्रिज खालून. आज गर्दी आणि बाप्पा कमी राहिलेत मोजके, कारण उद्याचा दिवस लास्ट आहे आगमनाचा. तर आता तुम्ही बघताय कारखान्यातूनच डायरेक्टली मूर्त्या बाहेर येतात, तिथे आपण शूट करायला आलोय. हे बाप्पाची मूर्ती बघताय, हे बघा, मस्त एकदम ह्याच्यावरती आहेत, रथावरती विराजमान झालेले आणि पाठीमागे शेषनाग दिसतायत.
अ, नमस्कार सर्वांना, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ तुमच्यासाठी एकदा परत एकदा घेऊन आलो आहे गणपती बाप्पांचं आगमन. शेवटचे चार ते पाच दिवस राहिलेत आणि आपण आज गणसंकुलमध्ये आहोत. आतमध्ये एंट्री भेटले आपल्याला आणि तिथून मी तुम्हाला एकशे एक बाप्पा दाखवणार आहे. बाप्पाच्या मूर्त्या जिथे घडतात तिथे आतमध्ये आपण आलो आहे आणि डोळ्यांच्या आखणीपासून जे अ, गणपती मंडळ बाप्पा बाहेर काढतात ते आपण बघणार आहोत. अ, म्हणजे आज तुम्ही ब्लॉग तो एंडपर्यंत बघा, तुम्हाला समजेल कलाकारांची मेहनत आणि जे मंडळावाले कार्यकर्ते आहेत ते सकाळपासून इथे आलेत. तर बघूया आपण आता जाऊया एंडला आणि अ, बाप्पा बघू. थांबा जरा, थांब थांब. हे बाप्पा बघताय तुम्ही, इथून आता भारत माताच्या इथून संभाजीनगरला चाललेत. हे अशीच ट्रॉली संभाजीनगर. तुम्ही क- कधी पोहोचाल रे? किती दिवस? उद्या. उद्या संध्याकाळी त्यांचं आगमन आहे. हे बघा, संभाजीनगरला जाणार आहे ते, छत्रपती संभाजीनगर. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय मल्हार.
कुठून आलात तुम्ही?
जय वडाळा.
कुठून आलात तुम्ही? वडामधून. तुमच्या मंडळाचं नाव काय?
वडाळ्याचा महागणपती.
ओके, हे चिमुकले आलेत वडाचा महागणपती घ्यायला. नाव काय तुमचं?
माझे नाव प्रथमेश, याचे नाव विश्वजित, माझे नाव सुशांत, याचे नाव वैदान.
ओके, किती वाजता आलात सकाळी तुम्ही?
आम्ही अकरा.
अकरा वाजता आलेत. हे बघा, काय काय जण सात वाजता आलेत. तुमची अजून हा तुमचा सीन घेतलाय मी आतमध्ये. भांडूपच्या राजावाले आहेत, हे बघा.
हे बघा.
ओके, येलकोट येलकोट जय मल्हार. म्हणजे यांची थीम वाटते यावेळेला जेजुरीवरती आधारित आणि टी शर्ट पण येल्लो छापल्यात. कशी मी बोललो, ही मूर्ती संभाजीनगरला जाते. मराठी वादक प्रतिष्ठान, अ, छत्रपती संभाजीनगर. मी तुम्हाला मगाशी बोललो की ही अ, अश्वावरती म्हणजे बसलेली आहे मूर्ती आणि पाठीमागं शेषनाग आहेत. तर ती मूर्ती इथून संभाजीनगरला जाणार आहे समृद्धी महामार्गावरून. ऑलमोस्ट त्यांना एक दिवस लागेल, कारण एवढे बाप्पा घेऊन जायचे ते धावत धावत नाही घेऊन जाणार, आरामात घेऊन जाणार. तर अ, त्यांच्या डोळ्याची आखणीचं काम पण बघा, हे बघा. व्हिडिओ काढता काढता आपल्या इथल्या मंडळाची अ, आपले सबस्क्रायबर भेटलेत, ते भांडूपच्या राजाचे आहेत. कसे आहेत पोरांनो?
चांगले.
अ, तुमच्या मंडळाचं नाव काय?
चिंतामणीचा ब्लॉग बघितलेला.
भांडूपचे राजा धीराज. ओके, काय बोललोस तू? काय बोलतोय?
आम्ही तुमच्या चिंतामणीचा ब्लॉग बघितलेला.
Okay, thank you so much. टोपी नीट कर, टोपी उलटी झाली बघ. नाव काय तुझं? नाव काय?
हा, आणि तुमचं मंडळ किती वर्ष जुनं आहे?
Sixty three.
Sixty three वर्ष जुनं आहे. बघा, ही पोरं सगळी सकाळपासून आल्यात बाप्पाच्या आगमनासाठी. अं, काय खाल्लं का सकाळपासून की नाही? नाही ना. बघा, म्हणजे ताण भूक विसरलेत सगळे आणि कधी एकदा बाप्पा त्यांचा बाहेर येतं असं त्यांना झालंय. हे आहेत अं, भांडूपच्या राजाधिराजचे सगळे मंडळाची पोरं आहेत. तर अं, चला जाऊया आपण, त्यांचा बाप्पा कधी निघतोय ते पण बघूया. Thank you so much. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा मित्र परिवार भेटलाय. हे बघा, त्यांच्या आता स्लोगन आहे. काय म्हणतो बाबू तू?
वडाळ्याला महागणपतीचं आगमन आहे, तर बघू शकता आम्ही टी शर्ट पण छापलेत आणि टोपी पण छापलेत. आणि आगमनाला या वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात आणि त्याच्यामध्ये फक्त दहाच दिवस आनंद घ्यायला मिळतो.
ओके, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात, पण आनंद जेव्हा बाप्पा येतो तर ह्या दहा दिवसाचाच मिळतो असं यांचं म्हणणं आहे. हे सगळे चिमुकले जे आलेत ते वडाळ्याच्या महागणपतीच्या आगमनासाठी आलेत. हे बघा, हे बघा, रामकृष्ण हरीच्या रूपात बाप्पा आहे. हे बघा, काहीतरी नवीन. जसा टाइम होत चाललाय तसे एक एक बाप्पा आता बाहेर येत आहेत. हे बघा, तुम्ही बघताय माझ्या समोर. आणि तिकडून आता मूर्त्या पटापट पटापट बाहेर निघणार आहेत. तर अं, बघू, सगळ्यांचे कॅमेरेज निघालेत बाहेर, तर बघूया आपण. हे बघा, मस्त मूर्ती वाटते. सकाळपासून पाऊस नव्हता, पण अं, आता पावसाचं पण आगमन झालंय. लास्ट टाइम संडे सारखं पण अं, परिस्थिती होते का आता बघायला लागेल, कारण गेल्या संडेला जो पाऊस चालू होता तो थांबलाच नाही अजिबात. आणि आता एक एक बाप्पा निघतात आणि त्याबरोबर पाऊस पण आलाय. तर अं, चला बघूया आता, शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. महादेवांच्या रूपात अं, बाप्पाची मूर्ती आहे, महालक्ष्मीचा महाराजा. हे बघा, आता थोड्या वेळात त्या मूर्तीला बाहेर काढतील आगमनासाठी. आहे सायनचा सुखकर्ता.
हे बघा बाप्पाची मूर्ती बघा. काही जे आपण बाप्पांची मूर्ती बघितली होती ती ऑलमोस्ट रेडी झाली आहे. हे बघा आता त्यांचं पण आगमन होणार आहे थोड्या वेळात. हे बघा तुम्ही बघताय धोतर वगैरे लावून बाजूची बाकी सगळी सजावट करून आता बाप्पा निघेल बाहेर आगमनासाठी. हा, ही मूर्ती भारत माताच्या इथे आली आहे. हा आहे कुंभारवाड्याचा महाराजा, बघताय तुम्ही. हे बघा प्रभावळ बघा पाठीमागची, मस्त वाटते. दगडूशेठ बाप्पाची मूर्ती आहे, तशीच सेम आहे. मंडळाचं नाव आहे चेंबूरचा इच्छापूर्ती. हे बघा
बॅरिकेड लावलेले आहेत, बॅरिकेडच्या पाठीमागे जाऊन थांबायचं आहे. गेटच्या बाहेर हल्ली गर्दी जमलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा ना, आ, चिमुकली बघा बाप्पाच्या आगमनाचा आनंद घेते आहे, मनसोक्त नाचते ती पण.
धारावीचं श्री मंडळाची ट्रॉली आतमध्ये घ्यायची आहे. धारावीचं श्री मंडळ ट्रॉली आतमध्ये घ्यायची.
आ, बाप्पाच्या पाठीमागे आणि वरती प्रभावळ बघू शकता. आ, देवीची आहे, मस्त बाप्पाचं रूप आहे. हे बघा अजून एक बाप्पा बाहेर निघतोय.
आता जो गेट मधून गणपती बाहेर पडत आहे तो राईट साईडला जाणार आहे, तर तिकडचे ट्रॅफिक थांबवायचं आहे. बंदोबस्तात असलेल्या अधिकारी अंमलदारांनी राईट साईडचे ट्रॅफिक, गणपती जो बाहेर पडत आहे तो राईट.
Morya Morya. पाठीमागची प्रभावळ बघताय तुम्ही, हे बघा मस्त बाप्पा आहेत. आपण कलागंजच्या इथं आहोत. आज गर्दी क- कमी आहे कारण आता शेवट शेवटचे दिवस राहिलेत. तर हे बघा हळूहळू बाप्पा एक एक बाहेर येतात. आपण अकरा साडे अकराला आलो होतो आणि आता चार पाच आगमन बघू आणि आपण निघूया आता, कारण ब्लॉग जास्त लांब न करता आपण निघून जाऊ. हे बघा एकदा तुफानी पाऊस चालू झालाय, कारण मला नाही वाटत आता हा थांबेल म्हणून, कारण भरपूर पाऊस आहे. अक्षरशः तुम्ही वारा पण सुटलाय बघताय. तर बघूया जर तोपर्यंत बाप्पा आला तर आपल्याला भेटतोय का बाहेर फुटेज. ना खाली घे ना, तो खाली घे ना, खाली घे ना. डोंबिवलीचा विघ्नहर्ता आलाय बाहेर, तुम्ही बघू शकता बाप्पाची मूर्ती.
समोर जी धारावीची मूर्ती आहे ट्रॉलीवर, त्यांनी आता बाहेर घेऊन यायचं गेटच्या बाहेर. धारावीचा श्री,
मोरया मोरया बाहेर आलेत. हे बघा
धारावीच्या श्री, धारावीचा श्री मूर्ती गेट मधून बाहेर पडत आहे, लेफ्ट साईडला जाणार आहे.
हा आहे धारावीचा श्री. हे बघा मस्त मूर्ती आहे. पन्नासवं वर्ष आहे त्यांचं. हे बघा शिव बाप्पाची मूर्ती बघताय, हे क्रेन वरतीच आणले डायरेक्टली आणि नंतर ट्रॉलीवरती ठेवणार आहेत. हे बघा
गेट जवळ जी गर्दी थांबलेली आहे, गर्दी कोणी
मध्ये आपण आपला सॉरी
आपले दोन जे सदस्य आहेत ते आतमध्ये आलेले आहेत.
गणसंकुलमध्ये जी मूर्ती बघितली होती ती निघाली आता त्यांच्या मंडळाच्या इथे. हे बघा
ट्रॉली आतमध्ये घेऊन यायची आहे.
गेटच्या आतमध्ये कारखान्यामध्ये अनावश्यक गर्दी कोणी करणार नाही. जी लहान मुले आहेत त्यांनी सुद्धा.
मित्रा, हे एवढ्या सगळ्या मोठ्या गणपतीच्या आगमनात त्या छोट्या बाप्पाचं पण आगमन होत आहे. आपण भरपूर गणपतींचं आगमन बघितलं. आता कंटाळा आलाय, कारण सकाळी लवकर आलो होतो आपण. तर अं, कसं वाटलं ब्लॉग शेवटपर्यंत इथपर्यंत आलात म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत बघितलात. तर अं, भरपूर आपण गणपती कव्हर केले, कारण आज मोठे मोठे गणपती नाहीत, तर गणपती यायला भरपूर टाइम लागतो. तर ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा पण मंडळाचा बाप्पा याच्यामध्ये तुम्हाला दिसला असेल तर गणपती बाप्पा मोरया बोलायला विसरू नका. तर चला.